जय शिवराय मित्रांनो, मी आता राजगडच्या आहे ना संजीवनी माचीवरती आलेलो आहे. तर हे पाहू शकता इथं लिहिलंय संजीवनी माची चिलखती बुरुज क्रमांक सात. तर इथं काय आहे मलाही माहित नाही, आणि जर तुम्हाला कोणाला माहित असेल तर कमेंट करून नक्की सांगा की यामध्ये काय आहे. गुफासारखं दिसतंय मित्रांनो, हे पहा दाखवतो तुम्हाला. अवघड आहे बाहेर आहे. काय मला नाही माहिती, काही दिसत नाही खाली. खाली काही तर दरवाजा आहे खाली, खाली पायऱ्या आहेत का नाही माहित नाही. खाली जाऊ का नको, भीती वाटते खाली जायला.
आलं स्वतः भाऊ.
काय आहे खाली नेमकं? अरे खाली कशा तरी दरवाजा आहे एक
लय चटकत आहे लय.
ना, हा असं दमाने या खाली येताना जर पडलो ना, दरवाजा आहे खाली. कस काय आहे खाली नेमकं? अरे हे आहे का खाली? तर मित्रांनो एवढं काय नाही खाली. तर हे पाहू शकता, हे असं दरवाजा आहे बारीक, आणि यामधून आम्ही आता आलेलो खाली. खूप मस्त असं वातावरण झालेलं आहे राजगडला आज.